जरांगे म्हणतायत की शासनाने दोन मंत्री तयार केलेले आहेत उपोषण करायला. हे जरांगेंचं मराठा आंदोलन मोडून काढण्यासाठी अन्नत्याग करतील, उपोषण करतील आणि एका मंत्र्यांनीच त्यांना ही माहिती दिली असं त्यांनी माहिती आता सांगितलं.
आता हे आम्हाला काय यातली कल्पना नाही आहे, तर आम्ही बोलणं उचित नाही वाटत. परंतु जरांगेने पण आमची सूचना वजा विनंती आहे की सगळ्याच गोष्टी आपण एकाच वेळेला सगळ्या जर मागल्या तर शासनाला देते वेळेला पुढील भविष्यकाळामध्ये ते टिकणं ही क्रमप्राप्त आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे पहिले 10%ची आम्हाला जे काय मराठा समाजाला हे दिली, तर ती आता आम्ही टिकवत टिकवत पुढं चाललेलो आहोत. त्यानंतर कुणबी नोंदी आणि ज्या काय आहेत ज्यांच्या त्यांना ते आम्ही हे दिलं, तर हे अशा एक एक देतो. काही गोष्टी शासनाला आणि सरकारला अडचण होईल असं पण त्यांनी चालू नये असं आम्हाला वाटतं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.